झुंजार SC 37 news, Osmanabad. नमस्कार. 15 लाख वृक्ष लागवड अभियानामध्ये उस्मानाबाद धाराशिवकरांनी सामील होण्याचे देवेंद्र फडणवीस यांनी केले आवाहन. पाहूया काय म्हणतात देवेंद्र फडणवीस, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री.
नमस्कार. धाराशिव जिल्ह्यातील सर्व नागरिकांना माझा सप्रेम नमस्कार. आपले लाडके प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांनी एक पेड माँ के नाम ही अभिनव संकल्पना हाती घेत निसर्ग आणि पर्यावरण संरक्षणाची अभिनव मोहीम हाती घेतली आहे. तोच उपक्रम पुढे नेत आपण महाराष्ट्रात हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र अभियान राबवित आहोत आणि त्या अंतर्गत 10 कोटी वृक्ष लागवडीचा संकल्प आपण केला आहे. हा संकल्प लोकचळवळीशिवाय पूर्ण होणे शक्य नाही. मला आनंद आहे की धाराशिव प्रशासनाने एकाच दिवशी 15 लाखापेक्षा अधिक वृक्षारोपणाचा संकल्प करून जागतिक विक्रमाचा निश्चय केला आहे. यासाठी मी सर्वांचे अतिशय मनापासून अभिनंदन करतो. जिल्हा प्रशासनासोबतच राणा जगजितसिंग पाटील आणि इतरही सर्वांनी यासाठी मोठा पुढाकार घेतला आहे. जिल्ह्यातील 234 ग्रामपंचायती, 10 नगर परिषदा एकत्रित आल्या आहेत. वन विभागाने घनवन पद्धतीने हे वृक्षारोपण करण्याचे ठरवले आहे. या उपक्रमात सहभागी सर्व अधिकारी आणि लोकप्रतिनिधी तसेच शिक्षक, विद्यार्थी, स्वयंसेवी संस्था आणि प्रत्येक नागरिकाचे मी पुन्हा एकदा अभिनंदन करतो. सर्वांनी उत्साहाने सहभागी व्हा. हरित धाराशिव ही काळाची गरज आहे. पर्यावरणाचे संतुलन ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. हे अभियान यशस्वी करण्यासाठी आपल्याला खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.